मित्रांनो नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दिनांक सव्वीस रोजी गुजरातच्या कांद्याला परवानगी निर्यातीची परवानगी दिल्याबद्दल बातम्या विविध न्यूज चॅनलवर आणि सगळ्या वृत्तपत्रांमध्ये छापून आल्या होत्या. त्यामुळं महाराष्ट्रात नरेंद्र मोदी यांच्याबद्दल आणि भाजपबद्दल किंवा केंद्र सरकारबद्दल जो असंतोष होता तो मोठ्या प्रमाणात उफाळून आला. कारण गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी कायम नरेंद्र मोदी यांनी कांद्याचे भाव पाडले. वास्तविक सगळ्या शेतमालाचे पाडले ती गोष्ट वेगळी आहे, परंतु जाणून बुजून त्यांनी कांद्या गुजरातच्या कांद्याला निर्यातीची परवानगी दिली. देशातल्या इतर राज्यातला मात्र कांद्याला निर्यातीची परवानगी दिली नाही. त्याच्यामुळं प्रचंड राग आणि प्रचंड असंतोष शेतकऱ्यांमध्ये, महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये निर्माण झाला. फक्त गुजरात धार्जिने निर्णय घेतल्यामुळं मोठी तीव्र आणि असंतोषाची भावना शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली, महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये निर्माण झाली. म्हणून हा असंतोष दाबण्यासाठी किंवा लोकांमध्ये भ्रम निर्माण करण्यासाठी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी काल नरेंद्र मोदी यांनी गुजरात बरोबरच नव्याण्णव हजार टन कांदा भारतातून निर्यात करण्याची परवानगी दिली अशी बातमी मीडियामध्ये सोडून दिली, परंतु त्याच्याबद्दलचं कुठलंही नोटिफिकेशन काढलं नाही. जसं की गुजरातच्या कांद्याला जशी परवानगी दिली त्याच्याबद्दल नोटिफिकेशन म्हणजे सरकार एक पत्रक काढीत असतं, तसं पत्रक ह्या नव्याण्णव हजार टन कांद्याबद्दल काढलं नाही आणि एक खोटी बातमी मीडियात पसरून दिली. वास्तविक शेतकऱ्यांचा असंतोष दाबण्यासाठी हा प्रयत्न होता, मतदानावर प्रभाव पाडण्यासाठी हा प्रयत्न होता. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस मतदारसंघ हे लोकसभेचे आहे, त्यातले जवळजवळ बारा मतदारसंघावर कांद्याच्या शेतकऱ्यांचा प्रभाव आहे आणि हा प्रभाव आणि इथले मतं मिळवण्यासाठी ही खोटी बातमी पसरवली. वास्तविक हा दोन महिन्यापूर्वीचाच निर्णय होता. त्यात असं होतं की दोन वेळेस पन्नास पन्नास हजार टन कांद्याच्या निर्यातीची परवानगी दिलेली होती सहा देशांना, जे की भार भारताचे पराश मित्र होते. तीच बातमी फक्त आता ती जी पन्नास हजार टन दोनदा निर निर्यातीची परवानगी दिली होती तीच बातमी एकत्र करून आज काढली. याच्याबद्दलचं कुठलंही नोटिफिकेशन नाही आणि चॅनलमध्ये जे काही बातम्या येत आहेत ते कुठलंही नोटिफिकेशन दाखवित नाही. फक्त निर्यात खुली केल्याचा नव्याण्णव हजार टन कांदा बाहेर जाणार अशी बातमी टाकतात, परंतु कुठलंही नोटिफिकेशन सरकारचं, जसं नोटिफिकेशन गुजरातच्या कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली दोन हजार टनला, तसं नोटिफिकेशन नव्याण्णव हजार टन कांद्याच्या बद्दलचं सरकारने काढलेलं नाही. शेतकऱ्यांची दिशाभूल, शेतकऱ्यांचा ही टिंगल आहे, ही शेतकऱ्यांची टवाळी आहे.
शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम पुन्हा नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. कुठून तरी मतं आपल्याला मिळतील, यांच्या पायाखालची वाळू सरकत चाललेली आहे आणि पराभव यांना दिसत असल्यामुळं वास्तविक आता कुठलेही प्रयत्न केले तरी यांना दोनशे बहात्तर जागा मिळवता येणार नाही आहे आणि तो पराभव यांना दिसत असल्यामुळे यांनी ही खोटी बातमी काल मीडियात टाकली. जर कोणी अंधभक्त असतील, त्यांना जर वाटत असेल की नव्याण्णव हजार टन कांद्याची निर्यात करणार आहे, तर त्यांनी ते नोटिफिकेशन आपल्याला दाखवावं, आपण त्यांची पाठ थोपटू. वास्तविक हा व्हिडिओ करण्याचा हेतू असा होता की मीडियात ज्या बातम्या पसरवल्या जात आहेत त्या पूर्णपणे खोट्या आहे. कांद्याची कुठलीही निर्यात सुरू झालेली नाही आहे आणि होणार पण नाही आहे, कारण जुन्याच कडीला नवा ऊत आणून हा फक्त मतदान वळवण्यासाठी केलेला प्रयत्न आहे. परंतु शेतकऱ्यांना आता कळून चुकलेलं आहे की यांना मतं करायचे नाही, यांनी आपल्या अन्नात माती कालवलेली. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कोणाकडे जर नव्याण्णव हजार टन कांद्याच्या निर्यातीचं नोटिफिकेशन केंद्र सरकारने काढलेलं सापडलं तर आपण त्याला एक हजार रुपये बक्षीस देऊ. त्यांनी मला ते व्हॉट्सअप करा किंवा कमेंटमध्ये टाका. धन्यवाद. चॅनल लाईक करा.